मी शिव्या देते म्हणणाऱ्या बुलढाणा आरटीओ कार्यालयातील महिला मोटर वाहन निरीक्षकाचा व्हिडिओ व्हायरल. राज्य परिवहन आयुक्ताकडे तक्रार दाखल. बुलढाणा आरटीओ कार्यालयात कार्यरत असलेल्या सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक राजश्री जाधव ह्या कार्यालयीन कामकाजासाठी आलेल्या नागरिकाला धमकावून मी शिव्या देते असे म्हणत असल्याचा एक व्हिडिओ आज सतरा जुलै रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास समाज माध्यमात व्हायरल झाला आहे. यावरून शिवसेनेचे काही पदाधिकारी विचारणा करण्यासाठी गेले असता त्यांनाही या महिला परिवहन अधिकाऱ्याने अश्लील शिवीगाळ केल्याचा सांगण्यात येत आहे. या घटनेची रीतसर तक्रार राज्य परिवहन आयुक्ताकडे करण्यात आली आहे. या मुजोर महिला अधिकाऱ्यावर काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
यायचं नाही आणि जरा जास्त झालं ना तर मी अशा शिव्या देते.
फोन लावला, ते फोन काऊन लावला तुम्ही?
माणुसकीनं बोलायचा.
मग शिव्या द्या ना, मग शिव्या द्या ना, मग द्या शिव्या.
हा.
हा, द्या शिव्या आता. हं.